सोळा सप्टेंबर रोजी आळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankara eye hospital Panvel, Suvarnayug Yuva Manch Aale व ज्येष्ठ नागरिक संघ आळे, संतवाडी कोळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सातवे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकशे बहात्तर जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व बेचाळीस नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकर I hospital Panvel येथे पाठवण्यात आले. जुन्नर तालुक्यात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून मागील दहा महिन्यात साठ शिबिरे संपन्न झाली असून दोन हजारपेक्षा जास्त मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्या आहेत. नागरिकांना त्यासाठी एकही रुपया खर्च करावा लागत नाही. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केले. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, माजी पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे, विवेक काकडे, ऋषिकेश कुराडे, शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील व त्यांची सर्व टीम, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके, उपाध्यक्ष किशन जाधव, सचिव शिवाजी कुराडे, सहसचिव नामदेव दिघे, माजी सैनिक जालिंदर माळी, सखाराम कुराडे, नागेश कुराडे, किसन बहिरट, हिरोजी कुराडे, पांडुरंग गाडवे, मंगल कुऱ्हाडे, योगेश वाघचौरे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, आळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.